चला आता आपण दोघं बरोबर जाऊ आणि पृथ्वी प्रदक्षिणा करून येऊ. आता कार्तिक स्वामींना षडासनाला असं वाटलं गणपती बाप्पाची डेरी मोठी, पाय एवढे एवढे, पाय एवढे एवढे, आणि त्याला काय चालवत, मी मात्र याला गळ्यात हात घालून घेऊन जाईन आणि याच्या अगोदर येईल, जो अगोदर येईल तो श्रेष्ठ. पृथ्वी प्रदक्षिणा करून जो अगोदर येईल तो श्रेष्ठ असं म्हणलं. आता गणपती बाप्पा म्हणले तुम्हाला तुला जायचं तर तू जाय, माझी माझी प्रदक्षिणा मी पाहून घेईन, माझी माझी प्रदक्षिणा मी पाहून घेईन. मग षडासना निघाले. आता जाता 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 त्यांना एक, जसं आज आपल्या बाथरूम जवळ एक शमीपत्राचं झाड आहे पहा, शमीपत्राचं, त्या शमीपत्राच्या झाडाला खूप महत्व आहे आज. हा, त्याच्यापेक्षा जास्त महत्व मात्र केवड्याला होतं. केवडा, केवडा अगरबत्तीच्या पुढ्यावर पाहिलं तुम्ही चित्र त्याचं आलं केवडा. केवडा ही वनस्पती होती. त्या वनस्पतीशिवाय मात्र भगवान शिवप्रभूची पूजा होत नव्हती, त्या वनस्पतीशिवाय. मग यांना मात्र षडासनाला पहिला केवडा दिसला. काय दिसला? केवडा. ते म्हणले तुझ्याशिवाय भगवान शिवप्रभूची पूजा होत नाही, तू माझ्या माझ्या बाजूने साक्षी दे, खरोखर पृथ्वी प्रदक्षिणा केली म्हणून. आता इथेही मात्र शरणांगताला आधार देणं हे कर्तव्य आहे, बरोबर? तुमचं भांडण एखादं कोर्टात गेलं का एखाद्या मात्र वादविवाद झाला ना, तुम्ही एखाद्या व्यक्तीला म्हणते माझ्या बाजूने बोल बरं का तू, आता माझ्या बाजूने बोल सांग, म्हणजे माझं खरं वाटणार नाही, तुझं तरी खरं वाटल बा, असं म्हणून साक्षीदार. आता केवढाही म्हणला बा, आपण भगवान शिवप्रभूच्या जवळ राहतो ना, काय हरकत आहे ते काम करून देण्यासारखा. तुम्हाला समजतं ना, मंत्रालयामध्ये एखाद्या अधिकारी काम करायचं असलं तर आपण ओळखीचा माणूस पाहतो, बरोबर आहे? म्हणजे दोन रुपये कमी लागन बा, नाही तर बिना पैशाचं होईल. तशा पद्धतीने वशिलाचा माणूस, ज्याचा वशिला तो जातो काशीला, ज्याचा वशिला तो जातो काशीला, ज्याचा नाही वशिला तो फाशीला,
अशील अशील. क्या बात, क्या बात.
फाशीला माहिती ना तुम्हाला. म्हणून मात्र या पद्धतीनं केवड्याला घेतलं. पुढे गेले आणखीन. आता पुढे गेल्यानंतर गोमाता मिळाली. गोमाता, गोमातेला विचारलं का बा तुझा नंदी मात्र भगवान शिवप्रभू वापरते आणि तुझा खूप मोठा अधिकार आहे, बरोबर आहे, म्हणून मात्र तू माझ्या बाजूने साक्षी दे का खरोखर पृथ्वी प्रदक्षिणा केली. आता गोमाता बी मात्र म्हणली हा, काय हरकत आहे आता, आपल्याला मात्र काय म्हणता ना ते ज्याची चूक झाली त्याला मात्र आधार देणं, साक्षी त्याला काय पैसे लागते का हो? कुठली तरी सेवा, पण सेवा करायची कशी? चोराला सहकार्य केलं तर टोले खावा लागेल आपल्याला, चोराला सहकार्य केलं तर टोले खावा लागेल. आणि त्याचं प्रायचित्त मात्र या गोष्टीतून मात्र मिळालं, हे मात्र सहज झालं. एक केवढा वनस्पती आणि गोमाता यांना घेऊन मात्र दोन साक्षीदार घेऊन मात्र आले. पण त्याच्या अगोदर हात जोडून विनंती केली, प्रार्थना केली का पृथ्वी प्रदक्षिणाची सुरुवात होते कुठून? गणपती बाप्पानं विनंती केली का पृथ्वी प्रदक्षिणाची सुरुवात होते कुठून? तुम्ही सांगा, तिथून सुरू करतो ना. पृथ्वी प्रदक्षिणा स्वतःची नाही, आईवडिलांची नाही, पण पृथ्वी प्रदक्षिणाची सुरुवात होते कुठून ते सांगा, म्हणजे तिथून सुरुवात करतो. तसं मात्र आता त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरीची सुरुवात कुठून होते? ब्रह्मगिरीची. तिथे मात्र आहे ठरलेलं आहे, तिथंच पूर्णता होते प्रदक्षिणाचे. कशा पद्धतीनं हा प्रश्न विचारला, उत्तर येत नाही तोपर्यंत मात्र आई वडिलांना म्हणजे माता पार्वतीने भगवान शिवप्रभूला तीन पाच सात प्रदक्षिणा मारल्या. तेव्हा आपण काही नव्हतो, आपण काही नव्हतो. तीन पाच सात प्रश्न प्रदक्षिणा मारल्या आणि समोरून त्यांचं दर्शन घेतलं गुडघे टेकून. बस त्यांच्या मुखातून उत्तर आलं नाही, बस ते म्हणलं झाली माझी पृथ्वी प्रदक्षिणा. बस अशा पद्धतीनं बसले ना जवळ. म्हणजे आई वडिलांची प्रदक्षिणा ही पृथ्वी प्रदक्षिणा आहे. तशाच पद्धतीने इथंही मात्र गोमातेला प्रदक्षिणा मारताना तुमच्याकडे जर गावठी गोमाता असेल ना, ती जनत असताना ती जनत असताना वासराचं तोंड जर दिसलं ना, पाठीमागं वासराचा जन्म होतोय तेव्हा तोंड दिसलं ना, तुम्ही प्रदक्षिणा मारा. वासराचा जमिनीला स्पर्श होत नाही तोपर्यंत प्रदक्षिणा मारत राहिले ना, जेवढ्या प्रदक्षिणा तुम्ही मारशाल तेवढ्या तुमच्या पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं फळ मिळेल तुम्हाला. म्हणून अशा पद्धतीनं वसुबारस तिथीचा असा विधी मात्र सतरा तारखेला करा, येत्या सतरा तारखेला. त्यानंतर त्या दिवशी काय सांगितलं, नवीन धान्य आणि गूळ चारायचा हा प्रसाद. त्यानंतर आपला दोन त्रयोदशी, दोन.